Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आधीच उशिरानं होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आता आणखीन एक घोळ झालाय. महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकांसाठी सगळेच मोठे नेते प्रचाराच्या रिंगणात उतरले होते. ajit pawar, एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर अगदी सगळीकडे जाऊन प्रचार करत होते. पण आता महाराष्ट्रातील काही ठिकाणी निवडणुका रद्द करण्यात आल्या आहेत. महाबळेश्वर फलटण नगर परिषदेची निवडणूक, त्याचबरोबर बारामतीची नगर परिषदेची निवडणूक आणि पाथर्डीची निवडणूक आता रद्द करण्यात आली आहे. नेमका निवडणूक आयोगानं हा निर्णय का घेतलाय, त्यामागे काय कारण दिलंय आणि या निवडणुका आता कधी होणार आहेत ते बघूया. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. Baramati नगर परिषदेची निवडणूक रद्द करण्यात आली आहे. पण म्हणजे निवडणूक होणारच नाहीये का, तर असं नाहीये. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आता वीस डिसेंबरला ही निवडणूक होणार आहे. पण नेमकी बारामतीची निवडणूक पुढे का ढकलण्यात आली आहे? काल फलटण आणि महाबळेश्वर मधल्या नगर परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं ज्या ज्या ठिकाणी न्यायालयीन अपील दाखल केलेले आहेत त्या ठिकाणच्या निवडणुका एकोणतीस डिसेंबर रोजी दिलेल्या आदेशानुसार बाधित झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमधल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नव्यानं मतदान कार्यक्रम लागू केलाय. बारामतीमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह सात प्रभागातील उमेदवारांविरोधात बारामतीच्या सत्र न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेचा निकाल हा सत्र न्यायालयानं दिला. याचिका फेटाळली, पण नैसर्गिक न्याय तत्वानुसार निवडणूक आयोगानं ज्या ठिकाणी याचिका दाखल केलेल्या आहेत त्या ठिकाणी अपीलची मुदत संपली नसल्यानं ही निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्याचे आदेश दिले. त्यानुसार बारामतीतील नगराध्यक्षांच्या निवडणुकींसह काही प्रभागातल्या सात जणांचा विचार करून ही निवडणूक प्रक्रिया आता वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. साहजिकच नगराध्यक्षपदाचाही याच्यामध्ये समावेश असल्यामुळे बारामतीचं नगर परिषदेचं मतदान थेट वीस डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासह ज्या सात जागांसाठी सत्र न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. या नव्या प्रक्रियेनुसार चार डिसेंबर रोजी नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत ही दहा डिसेंबरपर्यंत तीन वाजेपर्यंत असणार आहे. आवश्यकतेप्रमाणे निवडणूक चिन्ह देण्याचं व अंतिम निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी ही अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केली जाईल आणि वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदान होईल. एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी आणि निकाल समोर येणार आहे. Baramati नगर परिषदेत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत दुपारी तीन वाजेपर्यंत होती, पण ही प्रक्रिया पावणे तीन वाजताच बंद झाली. याशिवाय उमेदवारी अर्ज भरतानाच्या प्रक्रियेत काही त्रुटी होत्या, यावर काही जणांनी आक्षेप घेतला. न्यायालयानं भाजपच्या दोन उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख संपल्यानंतरही अर्ज भरण्याचे निर्देश दिले. तसंच नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांबाबत सुद्धा त्यांच्यावर काही आरोप करण्यात आलेले होते आणि त्याबाबत सुद्धा न्यायालयीन निर्णय प्रलंबित असल्यानं निवडणूक आयोगानं वाद टाळण्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पुढे ढकलली आहे असं सांगण्यात येत आहे.
महाबळेश्वर आणि फलटण नगर परिषदेची निवडणूक का पुढे ढकलण्यात आली आहे तेही बघूया. निवडणूक आयोगाच्या काही नियमांचं पालन न केल्यामुळे उच्च न्यायालयानं साताऱ्यातल्या नऊ नगरपालिकांपैकी दोन नगरपालिकेच्या निवडणुकांचा कार्यक्रम रद्द करून तो पुढे ढकलला. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उमेदवारांना आपला नामनिर्देशित पत्र माघारी घेण्यासाठी आवश्यक कालावधी न देताच चिन्ह वाटप केलं. तसंच या नियमांचं पालन न केल्यामुळे उच्च न्यायालयानं फलटण आणि महाबळेश्वर नगर परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्या रद्द करून त्यांना पुढे ढकललं. या दोन नगरपंचायतींमधल्या निवडणुकाही वीस डिसेंबर रोजी होणार असून निवडणुकांचा निकाल हा एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहे. अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर ज्या वेळेला निवडणूक लागते आणि त्यानंतर न्यायालयामध्ये अपील केलं जातं किंवा न्यायालयामध्ये एखाद्या प्रकरणावरनं दाद मागितली जाते, मग तो उमेदवारी अर्ज दाखल करतानाचा गोंधळ असेल किंवा उमेदवारी अर्ज मागे घेताना वेळ न देणं असेल किंवा निवडणूक आयोगाच्या नियमांचं पालन नाही झालंय म्हणून जर कोर्टात न्याय मागायला गेले तर तिथली निवडणूक जी आहे ती पुढे ढकलली जाऊ शकते. तिथला निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे त्याचं स्वरूप बदललं जाऊ शकतं. आणि तसंच आत्ता झालेलं आहे महाबळेश्वर, फलटण आणि Baramati मध्ये. आणि याच्यामध्ये आणखीन एक नाव आहे ते म्हणजे पाथर्डीचं. आता या सगळ्यामध्ये ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणूक झालेली आहे त्या ठिकाणच्या उमेदवारांना कुठलाही फरक पडणार नाहीये. मात्र ज्या ठिकाणी निवडणूक आहे किंवा ज्या ठिकाणी मतदान होणार आहे त्या ठिकाणी मात्र याचा फरक पडणार आहे. नवीन अर्ज दाखल करता येणार नसला तरी एक अंतिम उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर होईल आणि त्यानंतर वीस आणि एकवीस डिसेंबरला ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडली जाईल असं सध्या तरी सांगितलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.